बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola शहरातील फत्तेबुरुज नाका परिसरात असलेल्या नाकोड मॉलमध्ये रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली. चोरट्यांनी मॉलमधील महागड्या पैठणी साड्या, इतर कापडमाल तसेच रोख रक्कम असा मोठा ऐवज लंपास केला. चोरीदरम्यान आरोपीने मॉलमधील अनेक सीसीटीव्ही कॅमेरे हाताने वळवून त्यांची दिशा बदलण्याचा प्रयत्न केला. तरीही काही कॅमेऱ्यांमध्ये चोरटा कैद झाला आहे. या अगोदर देखील या नाकोड पैठणी मॉलमध्ये व दुकानांमध्ये तीन वेळेस चोरी झाली असल्याची माहिती दुकानदार यांनी दिली आहे. तरी अधिक तपास सुरू आहे.
माझं नाव अजय राजेंद्र नाकोड. येवला येथे अ, माझं नाकोड सुपर मार्केट हे शॉप असून रात्री या ठिकाणी एक वाजून अ, चाळीस मिनिटा एक वाजून चाळीस मिनिटांनी चोरी झाली आहे. तर त्या चोरीमध्ये पैठणी साड्या, प्युअर पैठणी साड्या, प्युअर पैठणीचे ब्लाऊज पीस व अजून अ, दुकानीतले अ, जे का अ, दुकान कामासाठी लागणारी इ- इस्त्री ती, त्याच्यानंतर दुकानीच्या ॲडव्हर्टाईजसाठी असलेला एम्प्लिफायर आणि दुकानीच्या कामगारासाठी किचनमध्ये असलेलं गॅस टाकी, अ, भारत गॅसचं सिलेंडर हे चोरी गेलेलं आहे व अजून या या इतर गोष्टीचा तपास चालू आहे. आणि या अ, याच्यामध्ये अ, प्रत्येक कॅमेरे हे अ, दिशा बदलली आहे आणि अ, वारंवार हे चोरीची घटना घडत आहे. हे- ही माझ्याकडे चौथ्यांदा चोरी होत आहे. शासन या- इकडं दुर्लक्ष करत आहे. यामुळे शासनाने आमच्यासाठी काहीतरी करावे ही नम्र विनंती.